रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज ग्रामीणमध्ये आमदार सुरेश खाडे यांच्या हस्ते विकास कामांचा शुभारंभ. बेळकी येथील माजी पालकमंत्री व आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका शुक्रवारी सुरू केला. बेळकी येथील नागरी सुविधा डी पी सी पंचवीस पंधरा आणि आमदार फंड अंतर्गत तब्बल पाच विकास कामांचा एकूण चोपन्न लाख रुपयांचा शुभारंभ आमदार सुरेश खाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. गावातील अन्य दोन कामांसाठी एकोणतीस लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवला असून लवकरच मंजुरीनंतर कामे तातडीने सुरू होणार आहेत. याप्रसंगी युवा नेते दौलत कांबळे, विजय पाटील, अभि गौराजे, डॉक्टर महेश शिंदे, नेताजी गडदरे, संभाजी गायकवाड, मयूर नाईकवाडे तसेच भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार खाडे यांनी नागरिकांना दिलेल्या वचनाची पूर्तता करून ग्रामीण भागातील जनतेस समाधान निर्माण केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी मिरजहून आदी माने.